DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अमानुष घटनेचा तीव्र निषेध करत कुमारी यज्ञा जगदीश दसाने हिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देत आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. शनिवारी सकाळी 10 वाजता मनमाड मालेगाव महामार्गावर रस्ता रोको करण्यात आला. यावेळेस कानडा गावातील महिला, पुरुष, विद्यार्थी, तरुण अशा सर्व समाज घटकांनी एकत्र येत रस्ता रोको आंदोलन छेडले. संपूर्ण परिसरात संताप व्यक्त होत असताना आंदोलन शांततेत पार पाडण्यासाठी चांदवड PI वाघ साहेब यांच्या नेतृत्वाखाली कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलनात वाल्मिक वानखेडे, मच्छिंद्र बिडकर यांसह मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. गावकऱ्यांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत पीडितेला न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला.
Team DEVRAJ NEWS.